हे आमचं शेत नदीच्या काठी पैनगंगा नदी, हे नदी पहा, पाणी उ- आता जरा कमी झालं. सोळा तारखेला पहासारखं पाणी होतं. हे आमचा पळाटी, हे आमचा कापूस, काय सोन्यासारखा कापूस होता. काय मेहनत केली, काय फवारण्या केल्या. आणि हे पहा, आम्ही शेतकरी पुत्र, आमची काय काळी आई पंढरी हे आणि गेली पाण्यात. हो पब्लिक पहा पहा, आमची प- सगळी नाही का पलाटी पाण्यात गेली.
हसू नका हो, हसू नका.
बसा हो बोंबलत, हे कापूस उभा करावला या बरं कोणीतरी सोबती या मला. शेतकरी मित्र, मला मदत म्हणून कापूस उभा करा या हो. मायच्यान लय दशा झाली हो माई. पाहू वाटतं माई लेकर बाळ उपाशी मरायची वेळ आली. शासन काय देते की नाही की भरोसा नाही, शासनाची तर गॅरंटी नाही, पण कोणीतरी आम्हाला शेतकऱ्यांना मदत केली तर केली. करा रे बापू, मदत करा उभं करण्यासाठी. अरे बाबा, उघडल्यावर या आपण. राम राम मंडळी, ठेवतो आता.
बरं बरं, राम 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 राम.
या आमचं शेत नदीच्या काठी पैनगंगा नदी, हे नदी पहा, पाणी उ- आता जरा कमी झालं. सोळा तारखेला पहासारखं पाणी होतं. हे आमचा पळाटी, हे आमचा कापूस, काय सोन्यासारखा कापूस होता. काय मेहनत केली, काय फवारण्या केल्या. आणि हे पहा, आम्ही शेतकरी पुत्र, आमची काय काळी आई पंढरी हे आणि गेली पाण्यात. हो पब्लिक पहा पहा, आमची प- सगळी नाही का पलाटी पाण्यात गेली.
हसू नका हो, हसू नका.
बसा हो बोंबलत, हे कापूस उभा करावला या बरं कोणीतरी सोबती या मला. शेतकरी मित्र, मला मदत म्हणून कापूस उभा करा या हो. मायच्यान लय दशा झाली हो माई. पाहू वाटतं माई लेकर बाळ उपाशी मरायची वेळ आली. शासन काय देते की नाही की भरोसा नाही, शासनाची तर गॅरंटी नाही, पण कोणीतरी आम्हाला शेतकऱ्यांना मदत केली तर केली. करा रे बापू, मदत करा उभं करण्यासाठी. अरे बाबा, उघडल्यावर या आपण. राम राम मंडळी, ठेवतो आता.
बरं बरं, राम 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 राम.